shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार चैत्र कृष्ण पक्षाची एकादशी तिथी तीन मे रोजी रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी प्रारंभ होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे चार मे रोजी रात्री आठ वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार चार मे रोजी विरुथिनी एकादशीचे व्रत हे केलं जाईल. तर एकादशी व्रताचे पारण पाच मे रोजी सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांपासून ते आठ वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. तसेच विरुथिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैधृती योग जुळून येत आहेत. हे सर्व योग अत्यंत शुभ आहेत. या काळामध्ये जर आपण श्री हरिविष्णूंची पूजा केली तर व्रताचे पूर्ण फळ मिळेल, तसेच नशिबाची साथ सुद्धा आपल्याला मिळायला लागेल. एकादशीच्या दिवशी व्रत करून लक्ष्मीनारायणाची विधिवत पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला इथे फक्त पाच लवंगा अर्पण करायच्या आहेत. ह्या लवंगा अर्पण केल्यामुळे आपल्या पैशासंबंधित जेवढ्या पण अडचणी त्या दूर तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, आजार पण येत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हा प्रभावी उपाय आवर्जून वरुथिनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तर एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला अगदी एक ते दोन चमचाभर मोहरीचं तेल टाकायचं, आवर्जून मोहरीचंच तेल टाकायचं आणि त्यामध्ये ह्या पाच ज्या लवंगा आपण घेतल्या त्या टाकायच्या आहेत.
काही वेळाकरता ह्या लवंगा तशाच त्या तेलामध्ये भिजत आपल्याला ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक तांब्यामध्ये शुद्ध पाणी हे भरून घ्यायचं. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर एखाद चमचा त्या पाण्यामध्ये गंगाजल आवर्जून टाका, नसेल नाही टाकलं तरीही चालणार आहे. तर हा तांब्यामधला पाणी आणि त्याचबरोबर हे त्या वाटीमध्ये जे आपण लवंग आणि मोहरीचं तेल जे ठेवलेलं आहे ते ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यावर आपला चेहरा जो आहे तो जलाधारीच्या दिशेने असला पाहिजे. जलाधारी ही नेहमी उत्तर दिशेला असते, तर उत्तर दिशेला आपल्याला तोंड करून शिवमंदिरामध्ये उभं राहायचं आहे आणि जे आपण मोहरीच्या तेलामध्ये लवंगा भिजत घातल्या होत्या त्या आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या. तर अर्पण करताना आपल्याला मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर जे एका तांब्यामध्ये आपण पाणी घेऊन गेलेत ते एक धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून महादेवांना प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, इडा पीडा आहे, नकारात्मकता आहे ती नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनातल्या इच्छा असतील किंवा समस्या असतील त्या आपल्याला तिथे बोलायच्यात. अशा रीतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. त्याचबरोबर तुमची एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, त्या इच्छापूर्तीकरता तुम्ही खूप मेहनत करतात, कष्ट करतात, तरीसुद्धा ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, म्हणजे एखादं तुम्हाला गाडी घ्यायची आहे ती घेण्याकरता तुम्ही प्रयत्न करतात किंवा घर घेण्याकरता प्रयत्न करतात, पण तरी तुम्ही सुद्धा तुम्ही ते घर किंवा ती गाडी घेऊ शकत नसतील, तर हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की एकादशीच्या दिवशी करून पहा. तर ह्या उपायाकरता आपल्याला शुद्ध एक तांब्यामध्ये पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आणि एक ते दोन चमचाभर गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवासुद्धा तयार करून घेऊन जायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेतली किंवा कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार. त्याच्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप तुमच्या यथाशक्तीप्रमाणे काहीही टाकलं तरी चालणार. आवर्जून त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला टाकायची आहे. तर असा एक दिवा आणि तांब्याभर पाणी घेऊन आपल्याला केळीच्या वृक्षाजवळ जायचं आहे. केळीच्या वृक्षामध्ये साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि एकादशी तिथीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला केळीच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा, पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. फुलांचं आसन द्या किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे जल आपण घरनं घेऊन गेले ते जल आपल्याला केळीच्या झाडांच्या मुळांना अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा ही आपल्याला बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. म्हणजे काय, तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळायला लागतं. नक्की करून पहा. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.